त्यांच्या वागण्यातनं खूप गोष्टी मिळत राहतात आणि ते, ते, mm -hmm. आ, ते so, uh, त्या आणि ते असे बाब आहेत की हे आता मी हे सगळं सांगतो आहे तुम्हाला वाटेल खूप सॉफ्ट आहेत तर वेळ पडली तर ते समोरच्याला फॅमिलीसाठी किंवा एखाद्या प्रश्नासाठी दोनात करायला पण मागे पुढे बघणार नाही ते इतके स्ट्रॉंग आहेत इज व्हेरी डॅशिंग त्या बाबतीत एकदम म्हणजे असा स्ट्रॉंग माणूस आहे सो हीज हीज लाईक अ कम्प्लीट मॅन म्हणजे आपण एक इमेजेस असतात ना आपल्यासमोर की बाप असा असावा खूप इमोशनल साईड त्यांची आहे जी त्यांनी आमच्यासमोर फार कमी वेळेला आणू येऊ देतात कधीच आणू देत नाही प्रत्येक बाप आणि मुलाच्या नात्यामध्ये एक कनसेड कनेक्ट असतो खूप अनसेड गोष्टी खूप असतात कधीकधी बाप गेल्यानंतर ते अचानक जाणवतं कधीकधी असे प्रसंग जे मी मला म्हटलं की माझ्या आयुष्यात जेव्हा पर्सनल लोचे प्रसंग होते तेव्हा मला ते जाणवलं की माझे वडील माझ्या आयुष्यात आहेत आणि इतके स्ट्रॉंगली माझ्याबरोबर उभे आहेत त्याचं महत्त्व किती आहे